नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत 12वी account answer paper July 2023 part 9 or question number 5 analysis of financial statement, video number pscommerce space 05172. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सला व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची Link शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला कोणता व्हिडिओ पुढील व्हिडिओ हवा आहे याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.
विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ जर केला तर खूप मोठा होईल, म्हणून मी क्वेश्चन प्रमाणे, प्रश्नाप्रमाणे, प्रश्नानुसार एक एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओचा नंबर आणि क्वेश्चन नंबर यावरती स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा की तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं सोल्युशन हवं आहे. तर त्याच नंबरचा हा जो व्हिडिओ नंबर आहे तो तुम्ही प्ले करा, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि प्ले करा, तुम्हाला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये खालील विषयांचे खालीलप्रमाणे व्हिडिओ तयार आहे. त्या व्हिडिओच्या Link आपल्याला हव्या असतील किंवा स्वाध्यायाच्या PDF file हव्या असतील तर खालील व्हॉट्सअप नंबर 8329995274 832 999 5274 या नंबरवर मेसेज पाठवावा. कॉल करू नये, please don't call. Subject list आहे 11th in number of videos, 12th subjects, त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याची लिस्ट, इकडे अदर सब्जेक्ट्स आणि त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याचे, आणि टोटल चॅनलवरती व्हिडिओ आहेत 455. कोणाला Link हवी असेल तर नक्कीच मेसेज करा. ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत or question number 5, income statement for the year ended 31st March 2019 and 31st March 2020 is given below. तर आपल्याला 31 मार्च 19 आणि 31 मार्च 2020 या वर्षाचं इन्कम स्टेटमेंट आपल्याला दिलेलं आहे, ते आपण पाहूया. बघा, पर्टिक्युलर्स आणि तीन कॉलम तुम्हाला दिसत आहेत. 31 March 19, 31 March 2020, net sales 10 lakh, 12 lakh, less cost of good sold 6 lakh, 7 lakh 20,000, gross profit. भरपूर इन्फॉर्मेशन त्यांनी इथं दिलेली आहे. ही इन्फॉर्मेशन घेऊन आपल्याला काय करायचं आहे, स्टेटमेंट तयार करायचं आहे. त्यांनी काय प्रिपेअर करायला सांगितलंय पहा आता.
Prepare common size income statement for the year 31st March 2019, 31st March 2020. Second point होता आपला, क्वेश्चन 1 विचारले, त्याला 1 मार्क आहे. State in which year the profitability was better, म्हणजे कोणत्या वर्षी आपल्याला चांगल्या प्रकारची प्रॉफिटेबिलिटी आहे हे आपल्याला सांगायचं आहे, म्हणजे 2019 की 2020. ओके, तर ते आपण आता सोल्युशनमध्ये पाहूया. HSC board 12 account July 2023 answer paper, model answer and scheme of marking. या व्हिडिओमध्ये आपण उत्तराबरोबरच मार्किंग पण कसे केलं जातं किंवा कसे मार्क दिले जातात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. Part 9 or question 5 analysis of financial statement 8 marks. 8 मार्कासाठी हा ऑर क्वेश्चन आलेला आहे जुलै 2023 मध्ये. तर व्हिडिओ नंबर आहे pscommerce space 05172. Question number 5 analysis of financial statement 8 marks answer. बघा, अगोदर सेंटरला हेडिंग द्यायचं आहे common size income statement for the year 31st March 2019 and 31st March 2020, म्हणजेच 31/3/2019, 31/3/2020 अशी 2 वर्ष आहेत. तर कॉलम तयार करायचे आहेत particulars, amount rupees, percentage, marks. कसे मार्क दिले जाणार आहेत ते पण मी हा कॉलम यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला या प्रकारे अर्धा मार्क कसा मिळतो ते दाखवलेला आहे. अमाऊंट, पर्सेंटेज आणि परत मार्कचा कॉलम आहे. तर तुम्हाला दिसतंय सगळ्यांना नेट सेल्स 10 lakhs 100% आणि हा याला मार्क आहे हाफ. एवढं जर तुम्ही लिहिलं तर अर्धा मार्क दिला जाईल. नंतर अमाऊंट आणि पर्सेंट लिहिलं पुन्हा परत 1 lakh 12 lakhs 100% याला आहे हाफ मार्क. नंतर less cost of goods sold 6 lakh 60% याला आहे half mark. 7,20,000 60% half mark. Gross profit 4 lakhs 40,000 4,80,000 40% half mark. इथे पण तुम्हाला हाफ मार्क दिलेला आहे. Less office and administrative expenses 1,10,000 11% half mark. 1,44,000 12% half mark. Next, selling and distribution expenses 1,05,000 10.5% half mark. 1,32,000 11% half mark. Net profit 1,85,000 8.5% 1 mark. 2,04,000 17% 1 mark. Total marks आहेत 3.5, 3.5, इकडचे पण आहेत 3.5, म्हणजे टोटल मार्क्स झाले 7.
तर खाली एक क्वेश्चन दिलेला आहे पहा आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये की question number 2, state in which year the profitability was better. म्हणजे कुठलं वर्षाची प्रॉफिटेबिलिटी बेटर आहे किंवा चांगली आहे असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. तर आपण हे कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर आपल्याला उत्तर द्यायचं की कुठली प्रॉफिटेबिलिटी आपल्याला चांगली आहे किंवा बेटर आहे. तर ते उत्तर आता आपण खाली लिहिणार आहोत. आन्सर आहे the profitability was more in the year 31/3/2019. Total mark आहे 8 आणि याला दिलेला आहे त्यांनी 1 मार्क. तुम्हाला हे 31/3/19ची प्रॉफिटेबिलिटी मोर बेस्ट आहे, बेटर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे 31/3/19 या वर्षाची प्रॉफिटेबिलिटी ही छान आहे किंवा मोर बेटर आहे असं आपल्याला सांगायचे आहे. स्कीम ऑफ मार्किंग पहा आता पुन्हा एकदा. Each percentage of 31/3/19, 5 items into 1.5 mark each, 2.5 mark. Gross profit 1 mark. Each percentage of 31/3/2020, 5 items into 1.5 marks is equal to 2.5 marks. Net profit 1 mark, total 8 marks. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहत होतो part 9 question 5 analysis of financial statement 8 marks. Video number pscommerce space 05172. पुढील व्हिडिओ आपण पाहणार आहोत part 10 question number 6 not for profit concern 12 marks. Video number आहे त्याचा pscommerce space 05173.
Thanks for watching my video. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची Link आपल्या मित्रांना व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, पाठवा, त्यामुळे त्यांनासुद्धा माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, ऑल वर क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एका विशेष अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.